बायंगी म्हणजे नेमका काय प्रकार आहे? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून की बायंगी भूत किंवा वांग्या भूत म्हणजे काय. बायंगी म्हणजे अशी अतिंद्रिय शक्ती जी तुम्हाला धन, वैभव, कीर्ती मिळवून देईल आणि तुमचा सुवर्णकाळ आणून देण्यासाठी तुम्हाला मदत करेल आणि ते देखील तुमच्या शेजाऱ्यांच्या हिश्श्यातलं आणि खिशातलं आणून देऊन. थोडक्यात सांगायचं झालं तर बायंगी म्हणजे एक असं भूत आहे जे तुम्हाला तुमच्या शेजाऱ्यांच्या वाटेचं धन आणून देतं. पर्यायाने तुम्ही अधिक श्रीमंत आणि शेजाऱ्यांना जास्तीत जास्त दरिद्री बनवत जाता. बायंगीला लोक स्वतः आपल्या घरात स्थापन करून घेतात. त्याला कैद करण्याची प्रक्रिया काय आहे ते आता तुम्हाला सांगतो. बायंगीला जर कैद करायचं असेल तर बायंगीला नारळात कैद करतात आणि कैद करताना त्याला आश्वासन दिलं जातं की तुला इतक्या कालावधीनंतर मुक्त करण्यात येईल, पण त्यासोबत त्याला त्याचं काम सांगण्यात येतं, जे म्हणजे साहजिकच मालकाला धनसंपत्ती आणून देण्याचं असतं. पण त्याला घरात स्थापन करताना आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते आणि त्याला त्याचा मान देखील द्यावा लागतो. त्याला स्थापन केलेली जागा स्वच्छ आणि साफ ठेवली पाहिजे. तिला एखाद्या बाईसारखं वागवलं जातं आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शेजारच्या लोकांना त्याची जरा देखील कुणकुण लागता कामा नये. हा प्रकार गुप्त पद्धतीने करावा लागतो. बायंगी तुम्हाला ज्या प्रकारे फायदा करून देतो त्यामुळे तुम्ही लोभी तर बनता आणि त्याला कबूल केलेल्या वेळेत सोडण्यासाठी तुमचा जीव नकोसा होतो. कारण एकदा आपल्याला ह्या संपत्तीची चटक लागली की आपल्याला असं वाटतं की आता ते भूत आपल्यापासून लांब जाता कामा नये आणि बहुतेक वेळा तुम्हाला त्याला सोडण्याच्या कालावधीचा देखील विसर पडतो. मग अशा वेळी तुम्ही जर त्याला सोडलं नाही तर तुमच्या जीवासाठी ते घातक ठरतं. अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या रात्री जाऊन हे वांग्याभूत स्मशानातून पकडून आणावं लागतं आणि ही बायंगी नारळामध्ये भरून आणली जाते. आता ती कशी आणतात ती हित विधी मी सांगत नाही. आपल्या ह्या यूट्यूबवर फक्त ज्ञान देण्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळं पूर्ण जर माहिती तुम्हाला सांगितली तर त्याचा त्रास मला व्हायचा. घरामध्ये तिची मुख्य दरवाजाजवळ स्थापना केली जाते. व्यवस्थित पूजा अर्चा तिची मांडली जाते. अमावस्या किंवा पौर्णिमा या दिवशींच्या रात्री त्याच्या मुख्य वेळेत म्हणजे रात्री 12 वाजल्यानंतर पूजा करून त्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. आणि ही बायंगी ज्याने आणली असेल त्याच्या घरचा सगळा उत्कर्ष होत जातो. अचानक धंदा बरकतीला येतो किंवा कोर्ट केसेस वगैरे सुटतात, सगळं काही त्याच्या बाजूने लागतं. थोडक्यात काय तर सगळं चांगलं होतं.
या बायंगीचा ठराविक कालावधी आहे. त्या कालावधीनंतर बायंगीला परत सोडावं लागतं. म्हणजे 3 वर्षाचा कालावधी असेल, 7 वर्षाचा कालावधी असेल, 9 वर्षाचा असेल आणि जर तसं तुम्ही सोडलं नाही तर त्याच्या करण्यामध्ये काही कमी जास्त झालं तर बायंगी जी आहे ती तुम्हाला वर नेलेल्या ठिकाणावरून सुद्धा खाली आणण्या इतकी सक्षम असते. इतके दिवस आपलं जे काही चाललेलं असतं ते सगळं एका क्षणार्धात खाली येतं. असं देखील म्हटलं जातं की बायंगी आणल्यावर त्याचा मोह इतका जबरदस्त असतो की ती परत सोडवत नाही. त्यामुळे बायंगी जर कालावधीच्या बाहेर तुम्ही ठेवली तर ती संपूर्ण घराला खाऊन देखील टाकते. त्या बायंगीला परस्त्री, दारू, उग्र स्वभाव, कोणाचं वाईट करणं, दुसऱ्याला त्रास देणं ह्या गोष्टी चालत नाहीत. ही बायंगी धरून आणलेला नारळ किती वर्ष ठेवला तरी तो खराब होत नाही आणि घराचा उत्कर्ष हे अगदी डोळ्यात भरण्या इतकं पटापट होतात. तर अशी ही थोडक्यात जी काही साधकांनी मला माहिती विचारली होती की बायंगी भूत किंवा वांग्या भूताचं काय नेमका प्रकार आहे, तर त्याबद्दल तुम्हाला हे थोडंसं मार्गदर्शन मी केलं. तुमचे जे काही प्रश्न असतील, जर कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कृपया तुम्ही तुमचे प्रश्न आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. तुमच्या प्रश्नाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत येईन. आता आज्ञा असावी. सर्वांना नमस्कार.